नमस्कार, मी सूरज सर तुमचं I can training इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष असं स्वागत करत आहे. राष्ट्रीय मिलिटरी स्कूलचे हॉल तिकीट रिलीज झालेले आहेत. त्यांची कोणती वेबसाईट आहे, हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टींची गरज लागते, त्याचबरोबर एक्झामला जात असताना कोणत्या गोष्टी घेऊन जायच्या आहेत, कोणत्या गोष्टी घेऊन जायच्या नाहीत, त्याचा हा व्हिडिओ आहे. पालकांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे आणि अजून अशाच वेगवेगळ्या एक्झामच्या कॉम्पिटेटिव्ह परीक्षांच्या व्हिडिओसाठी माहितीसाठी I can training इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तो आपण सुरू करूयात. आता या राष्ट्रीय मिलिटरी स्कूलच्या हॉल तिकीटची जी लिंक आहे ती यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. सो तिथून तुम्ही डिरेक्टली क्लिक करून त्या पेजवरती जाऊ शकता. त्या पेजवरती आल्यावर तुमच्यासमोर जी काय ब्लिंक होते न्यू म्हणून, ओके, तर त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी तीन गोष्टींची अत्यंत गरज लागणार आहे. एक म्हणजे application number, registration I D, जो तुमच्या जो काही तुम्ही फॉर्म भरला होता तिची तुम्हाला ॲक्नॉलेजमेंट आली होती त्याच्यावरती असणार आहे, डेट ऑफ बर्थ विद्यार्थ्याची, आणि हा जो काही कॅप्चा इथं दिलेला आहे तो तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. ओके, सो ही गोष्ट आहे. या तीन गोष्टी तुम्हाला टाकल्यानंतर डिरेक्टली हा डाउनलोड ॲडमिट कार्ड या बटनवरती क्लिक केल्यावर तुम्ही ज्यावरून म्हणजे नेट कॅफेमध्ये असाल किंवा मोबाईलवरून बघत असाल तर त्या ठिकाणी त्या स्टोरेज स्टोरेजला कम्प्युटरच्या असेल किंवा मोबाईलच्या असेल त्या ठिकाणी तो डाउनलोड होणार आहे. ओके, सो या ठिकाणी मी इन्फॉर्मेशन ॲड करण्यापेक्षा या ठिकाणी तुम्ही तुमच्या वैयक्तिक इन्फॉर्मेशन विद्यार्थ्याची जो काही रजिस्ट्रेशन असेल, डेट ऑफ बर्थ असेल ती टाकल्यावर तुम्हाला या ठिकाणी कॅप्चा टाकल्यानंतर ॲडमिट कार्ड डाउनलोड होणार. एकदम सिम्पल प्रोसेस आहे. ऑलरेडी मी डाउनलोड केलेला आहे. ओके, सो पुन्हा एकदा मी या ठिकाणी ह्या डिटेल्स टाकतो आणि तुमच्यासमोर ते डाउनलोड करतो. या ठिकाणी मी इन्फॉर्मेशन टाकलेले आहे आणि डाउनलोड ॲडमिट कार्ड यावरती क्लिक करतो. डाउनलोड केल्यानंतर ऑलरेडी मी डाउनलोड केलं होतं त्यामुळं इथं परत एकदा तो मेसेज आलेला आहे. डाउनलोड केल्यावरती तुम्हाला या ठिकाणी या पद्धतीने तुम्हाला हे हॉल तिकीट दिसणार आहे. इथं सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, सेंटर कोड आहे, एक्झाम सेंटरचा ॲड्रेस दिलेला आहे. आता या ठिकाणी या जो काही ॲड्रेस आलेला आहे त्या ठिकाणी डेट ऑफ एक्झामिनेशन दिलेला आहे, एक्झामचा टाईम दिलेला आहे, त्याचबरोबर रिपोर्टिंग टाईमसुद्धा दिलेला आहे आणि गेट क्लोजिंग टाईम देखील दिलेला आहे. सो आता घेऊन काय काय जायचं आहे त्याबद्दलचा माहिती मी तुम्हाला सांगतो. Already important instruction to candidates या सेक्शनच्या अंडर हॉल तिकीटवरतीच तुम्हाला सगळ्या गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं दिलेला आहे नंबर टू जो आहे, ensure to bring the print out of this admit card to the exam center, failing which candidate will not be allowed entry to the examination center. Okay, exam admit कार्डशिवाय entry मिळणार नाही. त्याचबरोबर महत्त्वाचं काय घेऊन जायचं आहे की government issued photo identity proof in original, म्हणजे जर आधार कार्ड असेल तर आधार कार्ड तुम्ही ओरिजिनल आधार कार्ड जे असेल ते घेऊन जायचं आहे. पण त्यांची एक अट अशी आहे की जर इथं दिलेलं आहे in case the photo in the I D card is not clear, म्हणजे जो काय तुम्ही I D कार्डचा जो जे काय प्रूफ असेल तर ते जर त्याच्यावरचा जो फोटो क्लिअर नसेल तर मात्र तुम्हाला असा ओरिजिनल जो काय I D proof असेल त्याच्यावरती फोटो व्यवस्थित असेल जो करंटचा असेल ते घेऊन जायचं आहे. ओके, त्याचबरोबर दोन blue or ball point pen for the examination ते घेऊन जायचं आहे. ओके, आता इथे दिलेलं आहे candidate must paste the same photograph that was uploaded during the online and sign in the specified spaces. म्हणजे काय, या ठिकाणी बघा इथं जो स्पेस दिलेला आहे तुम्हाला, तर हा या ठिकाणी कोणता फोटो, हा जो फोटो आहे दिलेला तोच फोटो तुमचा या ठिकाणी पेस्ट करायचा आहे. त्याचबरोबर जे सिग्नेचर आहे या ठिकाणचे सिग्नेचर तीच ह्या इथं तुम्हाला काय करायचं आहे, सिग्नेचर करायचे आहे. पण कुठे कराय कधी करायचे आहे, in sign in in the invigilator presences. Okay, so जी काय सिग्नेचर इथं दिलेली आहे तीच सिग्नेचर इथं त्यांच्यासमोर, म्हणजे जे सुपरवायझर असतील कोण जिथं ते ॲथॉरिट ॲथोराइज पर्सन असतील त्यांच्यासमोर तुम्हाला करायचे आहे. तो the invigilator will verify your details and sign in the admit card. Okay, so या ठिकाणी तुम्हाला सिग्नेचर आणि फोटो जो काय as it is application form भरताना जो काय दिलेला होता सो तिथं तुम्हाला ते सिग्नेचर आणि फोटो पेस्ट करायचा आहे. ओके, नंतर काय दिलेलं आहे, प्रत्येक स्टेजला म्हणजे एक्झामिनेशनच्या वेळेससुद्धा तुम्हाला लागणार आहे आणि सिलेक्शन झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला प्रत्येक वेळेस ॲडमिट कार्ड तुमच्याकडं असणंच गरजेचं आहे, हे मस्ट आहे. ओके, दुसरी गोष्ट त्यांनी दिलेलं आहे की रिपोर्टिंग टायमिंगला जायचं आहे, ते ॲज it is आहे. तुम्हाला त्या ठिकाणी नऊ वाजता रिपोर्टिंग टायमिंग दिलेला आहे. क्लोजिंग टाईमसुद्धा तिथं मेन्शन केलेला आहे की दहा वाजता गेट क्लोजिंग टाईम दिलेला आहे, म्हणजे दहाच्या नंतर तुम्हाला अलाउड केलं जाणार नाही. सो ज्या ठिकाणी तुमचे एक्झामिनेशन आहे वन डे बिफोर तुम्ही तिथं जाणं गरजेचं आहे जर लांब असेल तर. ओके, त्यानंतरनं महत्त्वाची जी गोष्ट आहे काय काय घेऊन जायचं नाही आहे ते. ओके, सो ट्वेल्व नंबरचा दिलेला आहे books, notes, bits of papers, geometry pencil box, plastic bunch, log table, writing pad, त्यानंतरनं cardboard. बघा रायटिंग पॅडसुद्धा अलाउड नाही, electronic devices, electronic watch allowed नाही आहे, स्मार्ट वॉच अलाउड नाही आहे, वॉलेट अलाउड नाही आहे, गॉगल, सनग्लासेस म्हणजे स्मार्ट हे अलाउड नाही आहे, handbag, cap, mobile phone, earphone, microphone, म्हणजे ज्या गोष्टी महत्त्वाचं तुम्हाला घेऊन काय जायचं आहे फक्त दोन बॉल पेन असणार आहेत, हॉल तिकीट असणार आहेत, बस एवढ्या दोनच गोष्टी आणि तुमचं जे काही आयडेंटिटी प्रूफ असेल ह्या तीन गोष्टी तुम्हाला बरोबर घेऊन जायच्या आहेत. बाकी कोणतीही वस्तू तुम्हाला घेऊन जायची नाही. बाकी ज्या गोष्टी आहेत ते आतमधल्या आहेत, ओ एम आर वगैरे या गोष्टी त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. पण महत्त्वाची जी गोष्ट आहे एक म्हणजे तुमचं हॉल तिकीट जे असेल ते घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर तुम दोन बॉल पेन आयदर ब्ल्यू असतील ब्लॅक असेल ते घेऊन जायचं आहे आणि I D proof ज्याच्यावरती तुमचा फोटो व्यवस्थित दिसेल. त्याचबरोबर चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फोटोग्राफ तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, जो की तुम्ही ॲडमिशन ह्याच्या वेळेस ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना जो काय अपलोड केला होता सेम फोटो तुम्हाला तिथं लागणार आहे. ओके, ह्या चार महत्त्वाच्या गोष्टी आहेत जे की तुमच्याबरोबर असणं गरजेचं आहे. ओके, अशाच अजून नवीन नवीन, कारण का नुसतं हे एक्झामिनेशनचे हा व्हिडिओ आहे, अजून भरपूर गोष्टी आहेत. रिझल्ट लागल्यानंतर मेरिटच्या वेळेसचा, सैनिक स्कूलच्या एक्झामच्या ज्यावेळेस हॉल तिकीट निघतील त्याचं मेरिट लागल्यानंतर, त्यानंतर ई काउन्सिलिंग फॉर्म, अशा बऱ्याच व्हिडिओंसाठी, बऱ्याच माहितीसाठी आपल्या I can training इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.